किसान रोपवाटिका तांदुळवाडी यांच्या वतीने माध्यमिक विद्यालय तांदुळवाडी येथील विद्यार्थ्यांना रोपवाटिकेबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. किसान रोपवाटिका तांदुळवाडी यांच्या नर्सरीमध्ये आज विद्यार्थ्यांची भेट देऊन विद्यार्थ्यांना माहिती सांगितली जाते. सर्वांगीण विकास होण्यासाठी विद्यार्थ्यांचा त्यांना ही माहिती सांगितली जाणार आहे. किसान रोपवाटिका धनवडे तांदुळवाडी यांच्यामध्ये आपण आलेलो आहे, तर माहिती आपण पाहूया.
कशापासून बनवलं विचारायचं त्यांना. तुम्हाला काय प्रश्न पडला असेल तर ही कसली माती आहे का खत आहे?
नारळाच्या केसरापासून.
हा, नारळाचं असं झाड आहे की त्याचा कुठलाच वाया जात नाही. त्याचा विचारा प्रश्न. हा.
आपले जे नारळाचे जे नारळाची जी कवच असतं, ती केसर काढलेली त्या मशीनमध्ये घालून ह्याचा बारीक कुटा केलेला असतो. त्यामध्ये परत थोडंसं केमिकल वगैरे थोडंसं मिसळून त्यामध्ये हे बुकटा तयार करून हे रोपं बनवण्यासाठी आणलेलं आहे.
बरं, माती वापरली, माती का वापरत नाही?
नाही, माती जर थोडंसं जड असल्यामुळे बी वर येत नाही, अंकुर.
त्रास उगवत नाही. बर बर.
पाणी धरून जास्त ठेवतात. एक एक फायदा म्हणजे माती आहे ती पाणी धरून ठेवते आणि हे पाणी धरून ठेवत नाही, जेवढं आवश्यक आहे तेवढं ठेवतं आणि लवकर उगवतं याच्यामुळे.
आणि बी लवकर उगवतं याच्यामध्ये.
पोकळ राहते ना याचं.
पोकळ राहतं भुसभुशीत.
पोकळा असल्यामुळे उगवण क्षमता ह्याची चांगली राहते, त्यामुळं याचा वापर केला जातोय.
बियाणाची उगवण होते.
भरून ठेवून आता ते सीड टाकायचं.
आता त्याच्यामध्ये बिया.
आता बस करा हो, बस बस.
आता आपण ह्याच्यामध्ये बिया कशा भरल्या जाते ते मशीनवरती पाहायचं आहे आपण.
तिथं लागते तेवढे मशीन.
तर आपण आज मशीनच्या सहाय्याने या ट्रेमध्ये बिया कशा भरल्या जातात हे पाहायचं आहे.
माग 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 सरका की.
हे मशीन कसं चाललं जातं पाहायचं आहे आपल्याला. हे सेन्सरच्या माध्यमातून काम करतं हे मशीन. ह्याच्यामध्ये बिया टाकल्या जातात या मशीनमध्ये आणि हे सेन्सरच्या माध्यमातून हे काम करलं जातं मशीन. हे आपण आता पाहायचं आहे बिया कशा पडल्या जातात ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये आणि ट्रे कशा पद्धतीनं लावलं जातंय हे पाहायचं आहे आपण आता. आता हा ट्रे कसा लावला जातोय पाहायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त अशी माहिती मिळाली जाते याच्यामधून. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी याची मदत आपल्याला होते. आता हे ट्रे पुढं पुढं जात जाणार आहे आणि इथून पुढे असं ह्याच्यामधून बिया टोकले जातात. ह्या सेन्सरच्या माध्यमातून बिया टोकले जाते ती.
ना टाकू दे, ना टाकू दे, जाते.
या अशा पद्धतीतून ह्याच्यामधून असे बिया पडून हे ट्रे बाहेर आले जाते.
आता ह्याच्यामधून थोडं बियाच्या वरती थोडंसं हे कोकोपीट म्हणतात त्याला, कोकोपीट टाकून त्याला ब्रश मारून ते पुढं लेवल केलं जाते.
तसं नाही वा.
ह्याच्यामधून बिया टोकन करून आले जाते ते. विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी माहिती आहे याच्यामधून.
हा, आता लक्षात आलं माझ्या,
बघा, हे एक एक बी टोकायला लागतं असं वाया लावून ती मशीन चालू करता येतं.
बरोबर आहे. म्हणजे हिथं ती ट्रेच्या मापाचं आहे, ती बरोबर पुढे जाते, तिकडे तिकडे होत नाही. हा, अरे बरोबर आहे तेवढ्याच. आणि ती लोक
या चक्राच्या माध्यमातून याला खोली केली जाते थोडीशी.
छान. ग्रोथ काही नाही, नाही पडतंय, पण ते काय अडचण नाही. खूप छान आहे. कामगाराची बचत ह्याच्यामुळे म्हणजे एका जास्त एक एक बी असं
या मशीनमधून कामगाराची बचत केली जाते आणि व्यवस्थित पाहिजे तशा बिया याच्यामध्ये पडल्या जातात.
आणि ती बी निघायचं लहान असेल ते त्यावेळेस 10-12. अरे बापरे, ए बोर्ड तुझ्या मग घ्या. तो बोर्ड आणा मग पोरांनो. हो तर तू इथे एक सगळीकडे बघा.
फोटो काढ जरा, फोटो काढून घ्यायचे एवढा बोर्डला, फोटो काढत नसतं बोर्डला.
नाही, पण काढू, प्रत्येक ठिकाणी बोर्ड धरून काय बघितलं आणा इकडं.
हा बिया टोकल्यानंतर हे असं झाडं उगवलं जाते ते. हे टोमॅटोचं रोप आहे.
गणेश, तू तर पलीकडे बाजूला
सर्व बिया या मशीनच्या माध्यमातून टोकल्या जाते ते. हे आपण पाहिले हे टोमॅटोचं रोप आहे आणि हे आहे मिरचीचं रोप. सर्व मशीनवरती बिया लावलेल्या आहेत.
आता चला पलीकडे रोप बघायला.
मशीनवरती बिया टोकल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये अशी रोपं उगवले जाते.
हो या इकडे इकडं. हे बोर्ड धरा रे पोरांनो.
हे अशी रोपं उगवले जाते ती.
ए मुलांनो, हो का? आता आपण जिथं पहिल्यांदा काय केलं, ते कोकोपीट भरलं त्या ट्रे मध्ये. त्याच्यानंतर इथं काय केलं, बी टाकले बी.
मशीन
त्याच्यानंतर ते ट्रे काय करतात, इथं बट्टी लावतात, असं झाकून ठेवतात. त्याच्यामुळे काय होतं, त्याची उगवण क्षमता वाढते. तिथे ती बट्टी असते. आणि त्याच्यानंतर त्या बट्टीत पुन्हा काढल्यानंतर पहिल्यांदा 3-4 दिवसानं अशा अंकुर येतात.
3-4 दिवस ठेवावं लागलं बट्टीत. पण ते दडपून ठेवायला लागतं बट्टीला, त्याला बट्टी लावणे म्हणायचं.
हा, त्याशिवाय उगवत नाही. आपण शेत कसं ते
इथं बट्टी लावणे म्हणून तेव्हा
हे बियाणाची अशी भट्टी लावली जाते. ह्याच्यामध्ये भट्टी लावल्यानंतर बिये चांगले अंकुरले जातात व 3-4 दिवसामध्ये ह्याला कोंब येतात.
बाहेर काढायचं, अशा स्टेजला येतं मग.
अशा प्रकारे भट्टी लावली जाते. हे झाकून ठेवल्यामुळं उबदार बनलं जातं
येत आहे, हुशार आहे.
आणि ह्याला भट्टी लावणे असे म्हणतात.
आपल्या शेतातली मका पण कशी वाजवतो, पहिल्या दिवशी सगळे मका दिसते का आपल्याला उगवलेले?
अशा प्रकारे भट्टी लावली जाते.
उद्या परवा 2 दिवसात आपल्याला सगळे दिसते. तर त्याच्यामध्ये एखादा बी जर
त्याच्यामध्ये दुसरं गवत उगवत नाही. चला पुढं पुढे चला.
तर मंडळी, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BK 24 Taas news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अंकुरलेले बी आहेत. हे माध्यमिक विद्यालय तांदुळवाडी येथील विद्यार्थी किसान रोपवाटिका यामध्ये आलेले आहेत. हे सर्वांगीण विकास होण्यासाठी मुलांचा, त्यामुळे माहिती घेण्यासाठी हे विद्यार्थी आलेले आहेत. मोठ्या संख्येने विद्यार्थी आलेले आहेत. आपण पाहू शकता यामध्ये विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वगैरे सर्व आलेले आहेत. ही माहिती घेण्यासाठी अशा प्रकारे यांना माहिती मिळालेली आहे बऱ्याच जणांना. कसं वाटतंय मुलांना तुम्हाला? छान वाटतंय. माहिती मिळाली का तुम्हाला? भविष्यात तुम्ही पुढं नर्सरी टाकणार का?
नर्सरीमध्ये
आधी बसू नका इथं.
तर आपण आज माहिती घेणार आहे ऊसाची लागवड कशी केली जाते, त्याचे डोळे कसे कट केले जातात हे विद्यार्थ्यांना सांगणार आहे. मशीनच्या सहाय्याने ऊसाचे डोळे कट केले जातात. अशा प्रकारे डोळा कट केला जातो. हा ऊस घेतल्यानंतर अशा प्रकारे ह्याचे डोळे कट केले जातात. अशा प्रकारे ह्याचा डोळा कट केला जातो आणि हे परत हा केमिकलमध्ये बुडवून हा ट्रेमध्ये कोकोपीटमध्ये बुडवून ह्या भट्टीला लावला जातो. मगाशी आपण भट्टी बघितली होती, या भट्टीमध्ये लावला जातो. त्याच्यानंतर उगवण क्षमता त्याची चांगली होते.
ए काय रे? हा हा, बघा ते ऊसाच्या कांड्या कशा कट केल्या जातात बघा. डोळा डोळा तेवढा कट केला जाते आणि बाकीच्या कांड्या पोरासनी दिल्या जाते त्या.
त्यातला ऊसाचं बी काय वाया जात नाही बघा.
सांगतो परत.
चला बाजूला या आता. बघा सगळे एकदम
सर्व माहिती घेतल्यानंतर
लाईन करा, लाईन करा तिकडं अशी.
ए शांततेत.
आबा आबा आबा, लाईन करू द्या अशी.
नर्सरीच्या मालकाने चहा पाण्याचा व नाश्त्याचा कार्यक्रम ठेवला होता.
ती लाल माती तिकडे लाईन करू द्या. ए
मुलांना चहा, बिस्किट ही देण्यात आली.
चल तिकडे पलीकडे.
लगा ह्याचा राहिला की.
घेतलेली इकडे कुठावर बसायचं.
चहा घेऊन ये जातो.
इकडे बस, चल इकडे हो.
घरी जा अजून चहा घेऊन ये.
तू चहा घेतला?
किसान रोपवाटिका धन्यवाद.
स्वामी इकडे हो, इकडे हो. तर खालीवर बसायचं बाळा, बसा खाली बस.
यांच्या रोपवाटिकेला भेट दिली असता त्यांनी मुलांना चहा पाण्याची सोय केलेली आहे.
ए पोरा खाली बसा, घेतलेल्याने खाली बसा.
बिस्किट.
ते एका ह्याच्यामध्ये टाकायचं सगळ्यांनी
कागद इथं ट्रे आहे, इथं ट्रे आहे, इथं ठेवा.
कागद आणि तो चहाचा कप.
इथं ठेव ट्रे. ट्रे इथं ठेव. संग्राम, ट्रे इथं. रोपवाटिकेचे मालक आमचे मित्र महादेव धनवडे आणि त्यांचे दोन चिरंजीव प्रवीण धनवडे, दीपक धनवडे. आम्ही रात्री त्यांना विनंती केली की आमच्या विद्यार्थ्यांना एखादा व्यवसाय म्हणजे उद्योग कसा करायचा, व्यवसाय कसा करायचा, मग कोणता व्यवसाय असू द्या, आणि तुमच्या त्या नर्सरीला आम्हाला भेट द्यायची आहे. आणि मग आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सगळे स्टाफ आमचा म्हणला त्या स्टँडच्या जवळ नर्सरी आहे आणि तिथं आम्ही येतो. मग त्यावेळेला मला महादेव धनवडे आमचे मित्र ते म्हणाले तिथं नको, तिथं काय जागा म्हणजे बसण्याकरता व्यवस्था नाही, काय नाही, मग त्याच्यापेक्षा तुम्ही आमच्या वस्तीवर नर्सरी आहे तिथं या आणि तिथं तुम्हाला बाकीचं सगळं रोपं वगैरे, तिथं नुसती रोपच होती, हे मशीन वगैरे तुम्हाला सगळं पाहता येईल. आणि मी विनंती केल्यानंतर त्यांनी एका क्षणाचा विलंब न करता परवानगी दिली. आणि आपली इथं आल्यानंतर आपल्याला त्यांनी त्या ट्रेमध्ये कोकोपीट कसं भरायचं, त्याच्यानंतर ते बी मशीन कशी टाकते मला माहित नव्हतं, मी पहिल्यांदाच पाहिलं बरं का, मी स्वतः आता पहिल्यांदा पाहिलं की मशीन, मला माहित होतं असं बोटाने चिमटीने बी टाकतात, पण मशीन आता सुधारणा झालेली आहे. आणि एका कारण कामगाराची संख्या त्याच्यामुळे वाचली आणि इथं आपल्याला त्यांनी सगळं फिरून दाखवलं, माहिती सांगितली आणि त्याचबरोबर छोटा म्हणजे चांगल्या प्रकारे अल्पाहार दिला. मला वाटलं, मी म्हणलो त्यांना, मला म्हणले नुसतं बिस्किट द्या, शिकार नाही म्हणले चहा बिस्किट देतो सर. आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या सगळ्यांना अल्पाहार दिला आणि सगळं चांगल्या प्रकारे व्यवस्था केली. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे चालत जावं लागलं असतं आपल्याला, पण ते म्हणले आमची वाहनं तुम्हाला देतो, आम्ही इथं आणतो आणि परत नेऊन आणखी सोडतो. अशा प्रकारची चांगली सोय आपली केली, चांगली माहिती सांगितली, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी आयुष्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची उत्तरोत्तर अशीच वाढ हो अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द. विद्यालयात विद्यार्थी ग्रंथालयाकरता, शाळेच्या ग्रंथालयाकरता एक भगवद्गीता सप्रेम भेट दिलेली आहे, त्याचा स्वीकार पवार सरांनी करावा अशी विनंती करतो.